आदिवासी विद्यार्थ्याला जबर मारहाण. जिल्हा परिषद शाळेचा प्रकार. आदिवासी मुलाला बेदम मारहाण केल्याची तक्रार पोहोचली गट शिक्षणाधिकाऱ्याच्या दरबारात. ग्रामपंचायत कार्यालय येथे जिल्हा परिषद शाळेतील प्रकार. विद्यार्थ्यांचे मारून केले बेहाल. जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थी यश पांडे हा वर्ग चौथीमध्ये शिक्षण घेत असून उमेश पांडे यांचा मुलगा आहे. काही कारणा नसताना विद्यार्थी यश पांडे यांच्या पाठीवर लोखंडी स्केल पट्टीने खाली लोळेपर्यंत, चक्कर येईपर्यंत त्याच्या पाठीवर लाल चट्टे उमटेपर्यंत त्याला बेदम मारहाण केल्यामुळे वर्ग 1 ते 4 पर्यंत 3 शिक्षिका असून यामधून ज्या शिक्षिकेने त्याला बेदम मारहाण केली त्या शिक्षिकेचे नाव त्या मुलाला माहीत नाही. प्रत्यक्षात तो मुलगा चौकशी करते वेळेल ते मॅडम कोण आहेत, ती शिक्षिका कोण आहे ते दाखवेलच. ग्रामपंचायत कार्यालय गावातील पालकवर्गांमध्ये आणि मुलांमध्ये यश या विद्यार्थ्याला मारहाण केल्यामुळे भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. विद्यार्थीसुद्धा शाळेमध्ये जाण्यासाठी घाबरत आहेत. या विषयाकडे गांभीर्याने तत्काळ लक्ष देऊन 5 दिवसात चौकशी करून या रागीट शिक्षिकेवर कारवाई करून बदली करा, अन्यथा छत्रपती शिवाजी महाराज जयंती दिनी छत्रपती शिवाजी महाराजांची दर्शन घेऊन उपोषणाला सुरुवात करणार असल्याचे निवेदन गट शिक्षणाधिकारी जिल्हा परिषद वाशिम यांना उमेश पांडे व लक्ष्मी उमेश पांडे यांनी दिले आहे. उपगट शिक्षणाधिकारी जिल्हा परिषद वाशिम श्री डाबोरा साहेब यांनी या मुलाच्या पाठीवरचे चट्टे पाहून गांभीर्य लक्षात घेता चौकशी करून कारवाई करण्याचे आदेश दिले. तसेच शिक्षण विभागातील खान बाबू खान साहेब या बाबूसाहेबांनी या मुलाला खाऊ देण्यासाठी काही मदतही केली. Mahadev Dawase, IB7 news, Washim.